गुणनैककुलं स्थितिभीतपदं गुणगौरवगर्वितसत्यपदम्। कमलोदरकोमलपादतलं तव नौमि सरस्वति पादयुगम्। अथ श्री सरस्वती स्तोत्रम्। सर्व गुणांचे एकमेव आश्रयस्थान असल्याने आपले स्थान कसे नित्य तेच राहील याबद्दल ज्याला संशय आणि भीती वाटते, स्वतःच्या गुणांच्या मोठेपणामुळे स्वतःचे सत्यस्थान कोणीही गर्व करावा असे श्रेष्ठ ठरले आहे. कमलपुष्पाच्या आतील भागातील अत्यंत मऊ आणि कोमल असे जे पदतल आहेत, अशा तुझ्या पदयुग्माला हे सरस्वती मी नमस्कार करते. हे होते श्री सरस्वती स्तोत्र.